चला, 7 जून म्हणजे मृग नक्षत्र आणि मृग नक्षत्राची चाहूल लागली की आपल्याकडे केले जाते शेवग्याच्या शेंगांची भाजी. आज मी त्याच भाजीला वेगळा असा ट्विस्ट देऊन शेवग्याच्या शेंगाच्या पानाचे पकोडे बनवलेत. मृग नक्षत्र स्पेशल रेसिपी केले. आता तुम्हाला ही रेसिपी करण्यासाठी 12 महिने मृग नक्षत्राची वाट पाहायला लागणार नाही. अतिशय चविष्ट पकोडे होतात. जेव्हा केव्हा तुमच्या भाजी हाताला लागेल तेव्हा तुम्ही याच पद्धतीने पकोडे बनवाल. शरीराला खूप सारे फायदे देणारे औषधी वनस्पती आणि चविष्ट पकोडे लहानांना मोठ्यांना सगळ्यांना आवडेल. सगळे आवडीने खातील आणि करणाऱ्याचे कौतुक करतील असे हे पकोडे. चला पाहूया कसे करायचे.
ही शेवग्याच्या झाडाची पानं आहेत. मी फक्त पानं पानं घेतलेली आहेत आणि ती आता आपण काय करणार आहोत, स्वच्छ धुवून घेणार आहोत. मी अशा पद्धतीने सगळी पानं स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहेत. बारीक चिरायची आणि ती घ्यायची, कुठेही देठ घ्यायचा नाही त्यामध्ये. आपल्याला पकोडे तयार करण्यासाठी अशी बारीक चिरून घेतलेली भाजी लागणार आहे. कोथिंबीर, चण्याचं पीठ 1 वाटी, 2 चमचे तांदळाचं पीठ, कढीपत्ता, कांदा, हळद, धने ठेचून घेतलेत, ओवा, मीठ, हिंगपूड आणि सोडा थोडासा घेतलाय, तीळ, गरम मसाला आणि यामध्ये मिरची, आलं, लसूण आणि जिरे मी कुटून किंवा ठेचून घेतलेले आहेत. हे सगळं साहित्य आपण मिक्स करून पकोड्याचं पीठ बनवणार आहोत. मोठा बाउल घेतलाय, त्यामध्ये शेवग्याच्या शेंगांची भाजी आपण धुवून घेतले ती मिक्स करणार आहे. त्यामध्ये बेसन पीठ 1 वाटी, तांदळाचं पीठ 2 चमचे, कोथिंबीर 1 वाटी, कांदा, गरम मसाला 1 चमचा, आलं, लसूण, कोथिंबीर आणि जिरं यांची पेस्ट आहे. 2-4 मिरच्या घेतल्यात मी, तीळ, हळद, कुटून घेतलेले धने, ओवा असा क्रॅश करून घेतलाय ओवा, थोडासा सोडा, मीठ आणि हिंग. कढीपत्ता चुरून टाकणार आहे.
आणि आता आपण हे सगळं साहित्य काय करणार आहे, पाणी घालून भिजवून घेणार आहे. हे पीठ मी थोडं थोडं पाणी टाकत भिजवून घेणार आहे. आता असं हातानंच घ्यायचं भिजवून, जास्त घट्ट किंवा जास्त सैल भिजवायचं नाही, मध्यमच ठेवायचं. थोडं थोडं पाणी टाकत असं भिजवून घ्यायचं. हे बघा, हे घट्टच भिजवलंय मी. पाहिजे असेल तर तेलाचे थोडंसं मोहन घेतलं तरी चालतंय. आता हे मी झाकून एक 5 मिनिटं रेस्ट होण्यासाठी ठेवणार आहे. तेल व्यवस्थित गरम झाले आणि आता आपण त्यामध्ये जितके आपल्याला लहान मोठी पाहिजेत अशी भजी सोडून घेणार आहोत. व्हिडिओ जरा असा काळपट दिसेल कारण आमच्या इथली लाईट गेले. अशा पद्धतीने मी काय करणार आहे, भजी सोडून घेणार आहे. जितकी तेलात मावतात तेवढीच भजी सोडा, लहान मोठा आकार. आता तुमचा प्रश्न असेल तेल ओढून घेतात का? अजिबात तेल ओढून घेत नाहीत ती. आता हे आपण असंच 1 मिनिट ठेवून त्याच्यानंतर ते काय करणार आहे, परतणार आहे. 1 मिनिट झालाय. आता मी अशी सगळी भजी काय करणार आहे, परतून घेणार आहे. मी गॅस मिडियमच ठेवला होता. आता काय करणार आहे आपण, पुन्हा 1 मिनिट अशाच पद्धतीनं भाजून घेणार आहे. मग अशी एक टीप सांगायची राहिली, मी याच्यामध्ये ओली मिरची वापरल्या. ज्यांना ओली मिरची वापरायला आवडत नाही त्यांनी लाल तिखट वापरलं तरी चालेल. हे बघा, अशा पद्धतीनं आवाज किती छान येतोय बघा. व्यवस्थित असे हलवून घ्यायचे, बारीक गॅसवर मोठ्या गॅसवर मी भजी भाजून घेतलेली आहेत. आता हे आपण व्यवस्थित काढून घेणार आहोत. झाले, तयार आहेत आपले पकोडे. आता मी पुन्हा याच पद्धतीनं बाकीचे तयार करून घेणार आहे. तयार आहेत आपले शेवग्याच्या भाजीपासून शेवग्याचे पकोडे. हे पकोडे खायला खूप छान लागतात, लहानांना मोठ्यांना सगळ्यांना आवडतील. फक्त पाहायचे नाहीत, अशा पद्धतीने करायचं, खायचं आणि तुमचे पकोडे कसे झाले ते मला कमेंट करून नक्की सांगायचं. व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशाच एका नवीन रेसिपीसह भेटूया पुढच्या भागात.